या यूट्यूब चॅनलतर्फे स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रश्नमंजुषा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये कोणत्याही शाळेचा आणि कोणत्याही वर्गाचा विद्यार्थी सहभागी होऊ शकतो. या स्पर्धेमध्ये ज्या विद्यार्थ्याला पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण मिळतील अशा सर्व विद्यार्थ्यांना आकर्षक आणि सुंदर असे प्रमाणपत्र मिळणार आहे. तर या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आपणास काय करायचे आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला आपणास ओपन करावयाचे आहे. त्यामध्ये आपण ईमेल I D, त्यानंतर तुमचे इंग्रजीमध्ये नाव, नंतर शाळेचे इंग्रजीमध्ये नाव आणि वर्ग निवडायचा आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट या बटनाला क्लिक करून आपल्यासमोर अतिशय साधे आणि सोपे असे पंचवीस प्रश्न येतील. ते पन्नास गुणाचे राहतील. त्याला चार पर्याय राहणार आहेत. या परीक्षेमध्ये पंचवीसपेक्षा जास्त गुण मिळाल्यास आपणास आपल्या ईमेल I डीवर प्रमाणपत्र मिळणार आहे.